लग्नाची बेडी या मालिकेच्या 9 जानेवारीच्या भागामध्ये सिंधू सावीच्या रूममध्ये येते, डोक्यावरचा पदर काढते. सावी आता सिंधूला जाऊन भिलकते. मायलेकीची भेट झालेली असते. तोपर्यंत रत्नाकर राजश्रीच्या रूममध्ये येतो. राजश्री म्हणते, किती छान वाटते ना, म्हणजे आपल्या राघवचा परिवार पूर्ण झाला. माझी दोन्ही नातवंड किती गोड आहेत. या सगळ्यामध्ये आता मला सगळा संसार भरून पावल्यासारखा वाटतोय. रत्नाकर म्हणतो, हे बघ, या सगळ्यामध्ये स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष दे. राजश्री म्हणते, घरातल्या घरात पळूनच इतका व्यायाम होतो ना, वेगळा काही व्यायाम करायची गरज नाही. रत्नाकर म्हणतो, तुम्हा बायकांना कोण समजवणार की हा काही व्यायाम वगैरे नसतो हो, म्हणजे आपण स्वतःच्या शरीराची स्वतःच काळजी घ्यायची असते, हे तुम्हाला कधी समजणार हे मला मात्र काही कळतच नाही आहे. यावरती राजश्री म्हणते, आणि तुम्हाला कधी कळणार की आमच्या बायकांना कामाचा व्याप काही संपतच नसतो. असं म्हणत दोघांच्या गप्पा चालू असतात. तोपर्यंत सिंधू इकडे सावीला सांगत असते, आपल्याला दहीगावला निघायला पाहिजे. सावी सांगते, आई पण आपण सगळ्यांना बाय तरी बोलूया. सिंधू म्हणते, नाही, आपल्याला लपून छपूनच जावं लागेल. आणि ते सावीला घेऊन बाहेर पडते सुद्धा. सावीची इच्छा नसते तरीसुद्धा आईसाठी सावी आता सिंधूसोबत जायला तयार होते. दोघी मायले घरातून पळून जातात. तोपर्यंत इकडे राजश्री सांगत असते, पण या सगळ्यामध्ये मला सिंधूचं दुःख दिसतं. म्हणजे बघा ना, ती इतके दिवस या घरात राहते, डोळ्यासमोर सगळा प्रकार पाहते आणि सावी ही राघवची मुलगी आहे हे सांगू शकत नाहीये. आत्ता पण मला सिंधूचंच वाईट वाटतंय. रत्नाकर म्हणतो, हो ना, गोष्टी किती कॉम्प्लिकेटेड झाल्यात. यावरती राजश्री म्हणते, जर का सिंधू त्याच वेळेला घर सोडून निघून गेली नसती तर आपल्या सगळा राघवचा परिवार किती छान असता, अंकुर असता आणि आता सगळं कुटुंब आनंदात असतं. यावरती रत्नाकर म्हणतो, जर तरच्या गोष्टी करण्यात काही अर्थ नाही, आत्तासुद्धा सिंधूला न्याय मिळावा म्हणून आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे. असं म्हणत दोघांचे चर्चा चालू असतात. तेवढ्यात राजश्री म्हणते, मी न सावी काय करते पाहून येते. म्हणून ती सावीच्या रूममध्ये येते. इकडे तिकडे पाहते तर तिला सावी कुठे दिसत नाही. मग ती विचार करते, काय झालं, सिंधू सावीला घेऊन निघून गेली असेल का? तरी मी या मुलीला म्हटलं होतं की आतताईपणा करू नकोस, घाईघाईत कुठे जाण्याचा निर्णय घेऊ नकोस, पण ऐकेल तर ती सिंधू कुठली, आता या सगळ्यावरून उगाच वाद होतील. असं म्हणत ती आता विनूच्या रूममध्ये सावीला पाहायला जाते, पण तिथे पण आता सावी नसते. मग राजश्रीला विश्वास बसतो की नक्कीच सिंधू घेऊन गेली. सिंधू सावीला घेऊन ज्या वेळेला दहीगावच्या बस स्टॉपवर जाते तेव्हा काही गुंड तिची छेड काढतात, आमच्या गाडीवरती बस, आम्ही तुला सोडू, असं म्हणत तिचा आणि सावीचा हात धरतात. सिंधू हात सोडायला सांगत असते, पण गुंड काही ऐकत नाहीत. तोपर्यंत आपलं मिशन उरकून राघव त्याच दिशेने येत असतो आणि तो हे सगळं पाहतो. ए, हात सोड तिचा, असं मोठ्याने ओरडत तो आता त्या गुंडाच्या दिशेने धावत येतो. पोलीस ऑफिसर धावत येत म्हटल्यावर ती गुंड पळून जातात. तोपर्यंत आता राघव सावीकडे येतो. सावी बाळा, तुला काही नाही ना झालं? तुला त्या गुंडांनी काही त्रास नाही ना दिला? तुला कुठे लागलं नाही ना? सावी म्हणते, नाही, मला कुठेच लागलं नाहीये. पोलीस काका तुम्ही आलात का? यावरती राघव म्हणतो, हो बाळा, मी आलेलो आहे. असं म्हणत तो आता सावीला मिठी मारतो. त्यावेळेला सावी सांगते पोलीस काका. राघव म्हणतो मला बाबा म्हणायचं. त्यावरती सावी म्हणते म्हणजे तुम्ही माझ्या पेपरवरती साईन केलं का? राघव म्हणतो हो, तुझ्या पेपरवरती मी साईन केलंय आणि तिला मिठी मारतो. नंतर तो सावीला सांगतो बाळा तू एक काम कर बरं, त्या तिकडे पायरीवरती बस असं म्हणत तो आता सिंधूला जाब विचारायला लागतो आणि म्हणतो तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीला माझ्यापासून पळवून घ्यायची. यावरती आता सिंधू सांगते तुमची कशी हिंमत झाली एका आईला एका मुलीपासून लांब करण्याची, ती माझी मुलगी आहे. राघव म्हणतो ती माझी मुलगी आहे, तू गुन्हा केलायस, एकतर इतकी 7 वर्ष तिला माझ्यापासून लांब ठेवलंयस आणि आत्ता माझी मुलगी माझ्याकडे आली तर तू तिला माझ्यापासून हिरावून घेतेस, हा गुन्हा आहे. सिंधू म्हणते ती माझी मुलगी आहे. राघव म्हणतो खबरदार, तिचा हात लावण्याचा जरी प्रयत्न केलास ना तरी गाठ माझ्याशी आहे असं म्हणत आता इकडे राघव सिंधूसोबत भांडत असतो आणि तितक्यात राजश्री येते. राजश्री येते आणि राघवच्या एक खाडकन थोबाडीत देते आणि म्हणते तुझी हिंमत कशी झाली रे, एका मुलीला आपल्या आईपासून आणि एका आईला आपल्या मुलीपासून लांब करण्याची तुझी हिंमतच कशी झाली असं म्हणत ती आता राघवच्या थोबाडीत देते. राघव म्हणतो पण जे सिंधूने केलं ते तुला दिसत नाहीये का? सिंधू कशी वागली तुला कळत नाहीये का? तिने माझ्यापासून माझ्या मुलीला हिरावून घेतलं. राजश्री म्हणते हे बघ, तिची चूक आहे, मी तिच्या चुकीचं समर्थन करतच नाहीये, पण आत्ता सध्या विचार तुम्हाला दोघांना सुद्धा सावीचा करावा लागणार आहे. सावीसाठी तुम्ही दोघांनी तुमचं भांडण बाजूला ठेवा, भांडण बाजूला ठेवा आणि आता फक्त आणि फक्त सावीसाठी तुम्हाला एकत्र यायचं आहे. सावीसाठी ज्या वेळेला तुम्ही एकत्र याल तुमचा इगो तुम्ही बाजूला ठेवा. इगो बाजूला ठेवून त्यानंतरच तुम्ही दोघांनी सावीसाठी आता चांगलं काहीतरी करायला पाहिजे. तुमची भांडणं तिला दिसली तिच्यावरती काय संस्कार होतील. आणि सिंधू मी तुला सांगितलं होतं ना राघव येईपर्यंत थांब, मग आपण काय तो हे निर्णय घेऊ, पण तुला पण घाई, तुमच्या दोघांचं मी काही ऐकणार नाही, आत्ताच्या आत्ता चला असं म्हणत राजश्री दोघांना म्हणजे तिघांना घरी घेऊन येते. तोपर्यंत इकडे रुक्मिणी राजश्री राजश्री असा आवाज देत असताना रत्नाकर येतो आणि म्हणतो वहिनी काय ग? यावरती राजश्री म्हणते आता इकडे राजश्री कुठे गेले? रुक्मिणीला प्रश्न पडलेला असतो राजश्री गेली कुठे? रत्नाकर म्हणतो वहिनी ती जरा बाहेर गेलेली आहे. रुक्मिणी म्हणते कुठे गेले? रत्नाकर सांगतो तुला मी ते सांगणारच होतो, म्हणजे ती आपल्याकडे सावित्री आली ती म्हणजे आपल्या सावीची काळजी घ्यायला, ती सावित्री नाही आहे. रुक्मिणी म्हणते एक मिनिट एक मिनिट, म्हणजे ती सिंधू आहे का? कारण मगाशी ज्या वेळेला राणीने सिंधूला कॉल लावला त्यावेळेला तिचा मोबाईल वाजला आणि राजश्रीने येऊन तिची बाजू घेतली, बरोबर ना? नक्की चाललंय का या घरामध्ये? रत्नाकर म्हणतो हो वहिनी ती सिंधू होती, पण ठाम राजश्री तिलाच आणायला गेले. यावरती चिडलेली रुक्मिणी म्हणते तिला आणण्याची गरजच काय? रत्नाकर म्हणतो अगं ती सावीची आई आहे. यावरती रुक्मिणी म्हणते ती घेऊन गेली ना सावीला, मग विषय संपला. रत्नाकर म्हणतो असं कसं, असं चालणार नाही, थांब तिला येऊ दे, आपण बोलू, राघव आल्यावरती काय ठरवायचं ते ठरवू.
असं म्हणत रत्नाकर रुक्मिणीला शांत करतो. तोपर्यंत रुक्मिणी सोफ्यावरती बसली असताना धान्याची गोणी घेऊन एक माणूस येतो आणि तो दारात ठेवतो. रिषभ म्हणतो ठेवा इथे. रुक्मिणी म्हणते काय आहे रे ते? रिषभ म्हणतो काकू शेतातून धान्य आलंय. रुक्मिणी म्हणते मी विसरले, तू ठेव तिथेच दारामध्ये. राजश्री आली की तिला सांगते, विचारते कुठे ठेवायचं काय ते, हळद कुंकू वाहून त्याला घरात घ्यायला सांगते. असं म्हणत असतानाच इकडे आता राणी येते. राणी विचार करत असते राघव यायची वेळ झालेली आहे आणि राघवला जेव्हा समजेल की सावी आणि सिंधू इकडून पळून गेलेत, मी त्यांना मदत केली, तेव्हा चिडतील का ते आणि पुन्हा दहीगावला शोधायला जातील का? नाही, पण मी आता असं होऊ देणार नाही. राघव फक्त माझा आहे. ज्या वेळेला मागच्या वेळेला सिंधू सोडून गेली होती तेव्हा पण घरच्यांनी त्याला सावरलं ना, आत्ता तर मी आहे, मी तर त्याला सावरणारच असं म्हणत राणी आता विचार करत असते की त्याला दहीगावला मी बिलकुल जाऊ देणार नाही. पण नियतीने वेगळाच खेळ आयोजित केलेला असतो. इकडे आता सिंधू दारात येते आणि तिथे हळद कुंकवासाठी ठेवलेली गोणीला सिंधूचा पाय लागतो आणि ती गोणी पुन्हा एकदा खाली पडते. नियतीने सिंधूचा पुन्हा एकदा गृहप्रवेश केलेला असतो. गृहप्रवेश करून धूमधडाक्यात सिंधू आता घरात आलेली असते. रुक्मिणी, मधू हे सगळं पाहत बसतात. आता सिंधू थोडीशी गडबडते, आपल्यामुळे धान्याची गोणी पडल्यामुळे ती थोडीशी ऑकवर्ड होते. राघव तिच्याकडे बघतो आणि काही नाही असं तिला डोळ्याने इशारा करतो. इकडे आता सावीसुद्धा हे सगळं पाहते. रुक्मिणी खूप चिडलेली असते. राजश्री म्हणते राहू दे सिंधू, चल तू आत चल असं म्हणत राजश्री सिंधूला हाताला धरून आत घेऊन येते. चौघांची एंट्री झालेली असते. खऱ्या अर्थाने कुटुंब पूर्ण झालेलं असतं आणि तितक्यात रुक्मिणी आवाज काढते, थांब तिथेच राजश्री, तू हिला का घरी घेऊन आलीस? यावरती राजश्री म्हणते स्वतःच्या इगोपेक्षा मला माझ्या मुलांच्या संसारातलं सुख महत्त्वाचं वाटतं. सावी या घरची मुलगी आहे, या घरची नात आहे, तिला आईवडिलांचं प्रेम मिळायला पाहिजे, म्हणून मी सिंधूला घेऊन आले आणि हा माझा निर्णय ठाम आहे. कधी नाही ते राजश्रीने रुक्मिणीच्या विरोधात जात खूप ठाम निर्णय घेतलेला असतो आणि आता रेश्मा, मधू सगळ्यांचाच खूप मोठा जळफळाट होतो. तोपर्यंत इकडे आता विनू सुद्धा बाहेर येतो आणि विनू बाहेर आला ती म्हणतो सावी म्हणजे तू आता इथेच राहणार? सावी म्हणते हो विनू, कारण का पोलीस काकांनी माझ्या पेपरवरती साईन केले, पेपरवरती साईन करून त्यांनी मला वडील म्हणून मानलेलं आहे असं म्हटल्यावरती आता मात्र मधूचा नुसता जळफळाट होतो. विनू खुश होतो आणि आता इकडे पाहत बसतो. मग तो सावीकडे येतो आणि बाबा खरंच खूप खूप thank you असं म्हणायला लागतो. इकडे आता मधूकडे सिंधू पाहते. मधूचा चेहरा रागाने लाल लाल झालेला असतो आणि तोच राग ती आता रूममध्ये जाऊन राघववरती काढते. आत्तापर्यंत भोळेपणाचा, साधेपणाचा, चांगुलपणाचा मुखवटा पांघरलेली मधूचा चांगुलपणाचा मुखवटा गळून पडतो. राघव चिडतो आणि म्हणतो काय चाललंय तुझं? तू मला सांगायचं नाही की सावी माझी मुलगी आहे आणि तिला मी इथे आणणारच. तुझं मी काही ऐकणार नाही. काही वर्षापूर्वी तुझ्यामुळे आम्ही आमचं बाळ गमावलं, ते मी अजूनही विसरलेलो नाहीये. सावीला तिचा अधिकार मी मिळवून देणार आहे आणि या सगळ्यामध्ये तू मला अडवू शकत नाहीस असं म्हणत राघवने आता राणीचा चांगलाच पाण उतारा केलेला असतो आणि राणीच्या पुढे बोलायला काही शब्दच उरत नाही, कारण राघवने राणीला भूतकाळ आठवून देत तू किती मोठी चूक केलीस हे आठवून दिलेलं असतं.
त्यानंतर सिंधू आता सावीला घेऊन पुन्हा एकदा घर सोडण्याचा विचार करत असते, तर राघव तिला समजावतो आणि म्हणतो, हे बघ, एका अटीवरती तुला मी या घराच्या बाहेर राहून देईन की तू पुण्या सोडून जायचं नाही, पुण्यामध्येच राहायचं आणि जेव्हा मला सावीशी भेटायचं असेल तेव्हा मी सावीला भेटायला येणार. यावरती सिंधू म्हणते, मी तुम्हाला वचन देते, मी पुणा सोडून जाणार नाही आणि मी इथेच राहीन आणि सावीला तुम्हाला जेव्हा भेटायचं आहे ना तेव्हा भेटायला देईन. असं म्हणत आता इकडे दोघांच्यामध्ये डील होते. आता या डीलनुसार दोघंजणं पुण्यात राहणार, पण नियती या दोघांना कुटुंब म्हणून एकत्र आणणार आणि हे पाहणं फारच रंजक ठरणार.